नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर घेऊन आलो आहोत नोकरीची एक नवीन जाहिरात. तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर मनपा रुग्णालय यांच्या आस्थापनेवरील विविध संवर्गाची एकूण 22 रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जे उमेदवार हे 12वी किंवा ग्रॅज्युएशन पास आहेत ते उमेदवार येथे अर्ज करू शकणार आहेत. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही एक्झाम घेण्यात येणार नसून फक्त इंटरव्ह्यूद्वारे तुमची येथे निवड होणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा 12,000 ते 30,000 रुपये पगार मिळणार आहे. तर इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 28/3/2025 पर्यंत सकाळी 11 ते संध्याकाळी 4:30 वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे ट्रॉमा केअर मनपा रुग्णालय यांचे कार्यालय, दुसरा मजला, आजगावकर प्लॉट, जोगेश्वरी पूर्व, मुंबई 400060 यांच्या कार्यालयातील आवक जावक विभागात परिपूर्ण अर्ज व शैक्षणिक अर्हतेचे छायांकित प्रतींसह सादर करायचे आहेत. निवड प्रक्रियेस पात्र झालेल्या उमेदवारांची यादी दिनांक 3/4/2025 रोजी 4 वाजता प्रसारित करण्यात येईल. उमेदवारांनी निवड प्रक्रियेसाठी दिनांक 4/4/2025 रोजी सकाळी 11 वाजता वरील पत्त्यावरील कार्यालयात शैक्षणिक अर्हतेबाबतची मूळ प्रमाणपत्रे आणि गुणपत्रिका इत्यादी प्रतींसह निवड प्रक्रियेस उपस्थित राहायचे आहे. तसेच शैक्षणिक अर्हतेच्या प्रमाणपत्रांची एक छायांकित प्रत सोबत न्यायची आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की टपालाने आलेल्या अर्जांचा विचार केला जाणार नाही. सदर जाहिरातीची PDF file तुमच्या माहितीसाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. तर सदर भरतीमध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांकरतांची शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि वेतन हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर येऊ आजच्या जाहिरातीकडे. तर या रुग्णालयात एकूण 22 पदे भरली जाणार आहेत. या 22 पदांमध्ये कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या संवर्गाची एकूण 2 पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 22,000 रुपये वेतन मिळणार आहे. कार्यकारी सहाय्यक म्हणजेच क्लार्क या पदाकरता शैक्षणिक पात्रता काय असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवार हा पदवी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र व तत्सम किंवा उच्चतम परीक्षेत 100 गुणांची प्रश्नपत्रिका असलेला मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. त्यानंतर उमेदवाराकडे संगणक विषयक MSCIT किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवाराकडे मराठी टंकलेखनाची म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी 30 शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी 40 शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे.
त्यानंतर क्ष किरण सहाय्यक या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना 16,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर क्ष किरण तंत्रज्ञ या संवर्गाची एकूण तीन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर दूरध्वनी चालक या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना 17,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर व्रणोपचारक या संवर्गाची दोन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 17,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर समाज विकास अधिकारी या संवर्गाचे एक पद भरले जाणार असून सदर पदाकरता उमेदवारांना 30,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर वीजतंत्री व तारतंत्री या संवर्गाची पाच पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 18,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ या संवर्गाची दोन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. त्यानंतर शस्त्रक्रियागार सहाय्यक या संवर्गाची तीन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 12,000 रुपये वेतन मिळणार आहे. आणि डायलिसिस या संवर्गाची दोन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना 20,000 रुपये वेतन मिळणार आहे. यानंतर या पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर सर्वसाधारण म्हणजेच खुला प्रवर्गातील उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 38 वर्षांपेक्षा जास्त नसावे आणि मागासवर्गीय उमेदवारांचे वय हे 18 वर्षांपेक्षा कमी व 43 वर्षांपेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, सदर जाहिरातीमधील सर्वसाधारण अटी तुम्ही सविस्तर जाहिरातीमध्ये वाचून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.